तर शुभ सकाळ. हा हा बघितलं ना अमृतेश्वराचं. शुभ सकाळ. सध्या आहे रतनवाडीच्या बेस विलेजला. इथून जो परिसर दिसतोय तो थोडासा धावतो. समोर जो दिसतोय तो आहे रतनगड. या साईडला इकडे कळसुबाई पीक दिसतोय, थोडा धोक्यात आहे. हा जो आहे ना हा हा जो आहे हा कळसुबाई पीक, सर्वोच्च शिखर महाराष्ट्रातले. आणि भंडारदराचं जे डॅम आहे त्याचं हे बॅक वॉटर आहे. आज दिवसाबरोबर रतनगड पाहायचा आहे व तिथून पुढे निघायचं आहे. हे आहे ते मंदिर दिसतंय समोर, रतनवाडीतील प्राचीन अमृतेश्वराचं मंदिर आहे. त्याचं दर्शन घेऊन ट्रेकला सुरुवात करायची आहे. आणि हे जे आहे ते संपूर्ण रतनवाडी आहे. जर रतनगड, हरिश्चंद्रगड, नंतर ना शिर शिरपुंजाचा भैरवगड हे जे रे रेंज ट्रेक जे करतात लोक, तर त्यांची सुविधा जी आहे ना इथं रतनवाडीत लोक करतात. हा टेंट वगैरे लावलेले आहेत. इथंच इथंच आहे ना, इथंच आजचा मुक्काम केला होता. काल रात्री नऊ वाजता आसपास निघालेलो पुण्यातून. तीन वाजले, तीन साडेचार, तीन ते साडेचार दरम्यान पोचलो. आणि हा परिसर बघा, हा आहे संपूर्ण हा रतनगड आहे. आणि कॅम्पिंग बघा, बाकीचे पण काही लोक आले आहेत तिथं कॅम्पिंग करायला थांबल्यात. हा इतकाच परिसर आहे. पुढे गेल्यावर अमृतेश्वराचं मंदिर दाखवतो तुम्हाला. श्री अमृतेश्वर देवस्थान, रतनवाडी, रतनगड, जिल्हा अकोले, आपला तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. अहमदनगर नाशिक दोन्ही म्हटलं तरी काय हरकत नाही. इथं जे आहे ती अमृतेश्वर मंदिराचा जो काही इतिहास आहे तो इथं दिलेला आहे. यांनी मराठीत दिला आहे, इथे हिंदीत दिला आहे, इकडे इंग्लिशमध्ये दिला आहे, जेणेकरून सर्व भाषेत लोकांना कळावा. आणि हे आहे अमृतेश्वराचं मंदिर. पूर्ण म्हणजे पूर्ण प्राचीन मंदिर आहे. दगडी कोरीव काम आहे. जसं हुबेहूब आहे ना केदारनाथची प्रतिमा आहे. म्हणजे केदारनाथ मंदिराला कसं आहे ना गोपूर वगैरे तसा त्या टाईपमध्येच आहे.
साईडून धावतो, पुढूनच एंट्री आहे म्हणजे, पण पुढून बंद केले आणि मागून जी काय आहे ना ती मागून दर्शन घेतात जास्त करून लोक. हे बरोबर रतनवाडीतील अमृतेश्वराचं मंदिर आणि समोर तो जो डोंगर दिसतोय तो आहे रतनगड. आ, नेडं पण दिसतोय. हा जो ना हा हा ते नेडा आहे आपलं रतनगडाचं. आणि ह्या साईडला कळसुबाई पीक आहे. आम्ही जो उतरणार आहे कात्राबाई घनचक्कर ते रतनगडाच्या त्या साईडला आहे, त्या साईडला आम्ही उतरणार आहे. आज पहिला तर रतनगड चढाई घ्यायचा आहे. नाश्ता वगैरे झाला आहे सगळ्यांचा. परिसर हा टॉप आहे, भाग हा टॉप आहे.
नमस्कार, माझं नाव अमर जयकर. मी गोदरेजमध्ये जॉबला आहे आणि गेली एक दहा वर्ष झालं फिरतोय. पहिल्यांदा किल्ले केले आणि नंतर जशी घाटपट्ट्यांची आवड निर्माण झाली तसंच आत्तापर्यंत ऑफबीटच फिरतोय. आणि एम एम टी ॲडव्हेंचर एक दीड वर्ष झालं पु सुरू केलं आहे. त्यातून मी इतर भटक्यांना ऑफबीट भटकंती करून घेतो त्यांच्याकडून.
मंदिरा शेजारी असणारी पुष्करणी, कुंडच म्हणतात त्याला. आणि ट्रेकला सुरुवात होते अशा तऱ्हेने. हा सर फरक राहायचं. ए पळा की, ते मामा कुठे गेला बघा म्हातारीचा, बोलावा त्याला.
तेच म्हातारा समजलं का? ती नाहीये.
म्हातारे म्हातारे किती वेळा आहेस तू सांग जरा, सांग की. झिरोला असतोय कोण?
सांगतो, ब्लॉक करतोय. नीट
अगं सांग की म्हातारे.
नीट मध्ये तिथे सांग.
तिसरीला. हा सांग.
कोणत्या स्कूलमध्ये?
रॉयल राजेश. कुठं आहे स्कूल तुझं गाव?
वडगाव धायरी.
वडगाव डायरी. फोटोशूट संपत नाही यांचं. तेव का म्हातारी म्हातारी कोल्हापूरची सतारी.
मगर काय विषय आता यो. ए म्हातारे, ए दगड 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 मारतेस का काय?
नाही नाही, दगड नाही मारायची, दगड मारलं येडे पागल.
काय बाय म्हातारे. असा रतनगड बघ, आपण तिथं जाणार आहे वर. हा यो कसा आहे एवढा दांडगा सगळा फिरायला आहे. इकडे इकडे खाली या, तिथं उभारू नको. चल ते बघ, अजून ते झालं ना, हा डोंगर झाला ना, हा रतनगड. हो त्या तिकडल्या डोंगरावर जायचं आहे. ते दिसतंय का काताराबाई? दोन दिवस चालायचं आहे नुसता बुक्का आहे आपला, काय बुक्का. हा आजच्या दिवसच लय, उद्या काय एवढं नाही. जेवायचं जाऊन चल, हळूहळू चालायचं, मग दमू नको तू. दमलीस की मग मग बस वरडत इथंच बसत सगळे पुढं जाते, मागं आपण राहतोय, का आलं का? त्यामुळे दमायचं नाही. ते बघ तुझ्या बरोबरच आहे, पाणी देतो तुला, चल. हो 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 ते बघ, दिसली का दीदी? दिसली का? ए काय म्हणते बघ, काय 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 म्हणलीस? दुःख हळू पडशील. बारक्या यार पप्पा गेले पुढं. वॉटर ब्रेक काय दमली म्हातारी, दमली राजाक्का, दमली राजाक्काच्या नावानं चांग भले. कसं व्हायचं ग, अजून एवढा चांगला डोंगर चढायचा आहे, कसं व्हायचं तुझं? ते बघ तुझ्या बरोबरच आहे त्याचं. जरा राहिलं दीदी, अगदी दीदी जवळच आहे इथं. महाराज आहे ना दीदीला.
खाली होई.
हुसके हुसके फुसके.
अरे काठी सोडली.
हा हा पळत पळत, हा बघू. हा नको <laughs> दमली.
भागाची काय भाग.
वाट बघ कसली खतरनाक आहे, एक नंबर वाट आहे. हा काय रतनगडचा अर्ध्यापेक्षा जरा जास्त टप्पा चढून झाला आणि वाट बघा कशी होते. नैसर्गिकरित्या पायऱ्या तयार होतात. झाडाची मुळं आहेत ना ती अशी पसरलेली असतात, त्याला माती येऊन लागल्यामुळे जी काही वाट आहे ना ती पाण्याने जरी धुवून गेली असली ना त्या मुळ्यांमुळे नैसर्गिक पायऱ्या तयार होतात. बरोबर पूर्ण खडा पूर्ण खडा चढ आहे. अजून अर्ध्याला जास्तच आहे रतनगड चढाई अजून. पावसाळ्यात रतनगडला लोक यायचं टाळतात का, याचं मुख्य कारण बघा. हा वाडा पूर्ण म्हणजे पूर्ण भरून वसाडून वाहतो पावसाळ्यात, तरी पण हौशी नवशी येतात. खूप अवघड चढाई. दाव डोळ डोळ दाव डोळ डोळ दाव ना माशे. ही आमच्या ट्रेकमधली आकर्षण. काय आकर्षण आहे ना, आकर्षणच का टाकतो मग विषय आहे का? म्हातारी फेमस झाली पाहिजे आपली. मारू नको.
तुझ्या बॅगेत ए बसू का तुझ्या बॅगा?
बॅग कशाला बसते, खाली बस ना. बरं बस. तऱ्हेने लोखंडी शिड्यांचा टप्पा जवळ आलेला आहे. अजून गँग बघा कुठं आहे आमची, माग आहे पुरी गँग. आणि ते समोर दिसते ते कळसुबाई, कळसुबाई लिहिलेलं आहे बघा पांढऱ्या अक्षरात. थोडासा डॉट दिसतोय तिथं कळसुबाई. कातळकोरीव टप्पा थोडकाच आहे, पूर्ण ढासळलेल्या आहेत बाकीच्या पायऱ्या. सुरुंग लावून फोडल्या त्या इंग्रजांनी पायऱ्या. जुन्या कातळकोरी पायऱ्या आहेत बघा ह्या. ले भाई शिडी बघा किती बारीक झाली, लय डेंजर. मागला येऊ बघा.
सध्या येऊन पोचलोय रतनगडावरती. इथं जी व्यवस्था आहे, कॅम्पिंगची व्यवस्था आहे, इथं गोवा आहे आणि ह्या साईडला पण रत्नाई देवीचं मंदिर आहे. जर नाईट कॅम्पिंग वगैरे करायची कोणाची इच्छा असेल तर इथे जागा आहे ती. आणि किल्ल्याला नाव जे पडलं रत्नदुर्ग, ती रत्नाई रत्नाई देवीचं मंदिर आहे. हनुमान दरवाजाच्या राईट साईडला यावं लागतं तेव्हा हे दिसतं. तो आहे तो हनुमान दरवाजा. ह्या साईडला ज्या गुहा आहेत. इकडून हे बघा, कळसुबाई शिखर दिसतंय. हा पॉइंट पूर्ण असं क्लिअर दिसतं, ते पांढऱ्या अक्षरात कळसुबाई लिहिलेलं.
तो सगळ्यात पहिलाच तो पावरगड आहे. पावरगड झाला. या साईडला हा सिंदोळा डोंगर आहे संपूर्ण. हा, हे बघा सिंदोळा डोंगर, त्याच्या बेसला शिरपुंजे गाव आहे पलीकडे, ह्या दाराच्या पलीकडे.
हा.
हा, ती दार सरळ गेली ना त्याचं टोक दिसतंय का, ते गणचक्कर.
हा, इथं.
हे काटेकडे बघतंय. अरे हे बघ ना, ही ही सरळ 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 धार आली बघ, ही धार आली, ती डायरेक्ट त्याचं ते वरचं टोक.
<laughs> हा. हा. हा.
हा, ते गणचक्कर, त्याच्या अलीकडचा गवळदेव जिथं आज आपण जाणार आहे.
हा, वरती जाणार तिथं.
हा, वरती जाणार आणि मग खाली ते झाड दिसतंय ना तिथं स्टे करणार आहे.
हा,
हा, त्याच्या अलीकडे मुडा म्हणून एक छोटस टेपाड आहे,
नाही, इथलं
ह्याच्या मागलं
त्या दिसत नाही. हा, तर त्याच्यानंतर हा कात्राबाई आहे संपूर्ण कात्राबाईचा डोंगर.
हे चढायचं आहे.
अरे थांबा की एक एक होऊ दे की. तो कात्राबाईचा डोंगर ही सह्याद्रीतली सगळ्यात खोल घळ कात्राबाईची गड. तिला जवळजवळ सात ते आठ रॅपलिंग टप्पे आहेत.
ही गड.
तर तुम्हाला इक्विपमेंटच लागतं पूर्ण उतरायला. काय चार हजार काहीतरी येते, आता सांगतो तुम्हाला नंतर.
थांबा थांबा, माहिती चालू आहे.
हे थांब जरा, तुझं लेक्चर नंतर. हे हे आयुष्मान पीठ आहे हा चिकाटलेला.
अरे पहिल्यापासून चालू आहे हो.
पहिलं माहिती सांगू दे सगळं.
तर आपल्याला ह्या झाडीतूनच आता पलीकडे पलीकडं ह्या डोंगराच्या पलीकडे खिंड आहे, तिथं जाऊन कात्राबाई डोंगरावर जायचे, तिथून परत खिंडीत जायचे, खिंडीतून मुडा, नंतर गवळदेव, तिथं आपला स्टे असेल. आता हा कात्राबाई डोंगर झाल्यानंतर त्या बाजूला जो दिसतोय तो तो करंडा आहे. करंडा आणि कात्राबाई यांच्यामध्ये कळमंजाचा दारा म्हणून वाट उतरती, आता वापरत नाही, टेक्निकल पॅच कोणताच नाही त्याला, ती सरळ सरळ उतरू शकताय तुम्ही.
या दोन्ही डोंगराच्या मध्ये.
तुम्हाला तिथं जाता आलं पाहिजे त्या तोंडाला कुमशेत गावातून पलीकडून.
मध्ये
तिथं जाताना आमची जरा सही झालेली वाट लागली.
नाव आहे कसं फसवले घाट.
हा, ते करंडा झाला की करंडाच्या बाजूला दिसतो तो आजोबा सगळ्यात उंच. आजोबा डोंगर.
तो आजोबा बाहेर टोकाला आहे ते.
हम्म आजोबा आणि करंडा यांच्यामध्ये गुहिरीदारची वाट उतरती खाली, जी कुमशेतवरून खालच्या डेहणे गावात जाते.
हा,
त्या वाट आता पण वापरतात लोक, ती मारलेली आहे चांगली. आता इथं झालं की हे एवढंच. आता थोडंसं वरती गेलो आपण की पलीकडचा परिसर सांगतो. चला आता वेळ नाही घालवायचा, बारा पर्यंत आपण खाली पाहिजे.
चला चला आवटा.
किती निर्लज्जपणे तुझ्या हो, मारू नका, मारू नका.
मारू नका मारू नका.
इधर इधर.
हा, कुणा सोबत आलो वरती? मग एकट्याला कळतं का तुला वरती यायचं? आला निघून हे पप्पा अर्ध्या वाटत गेला खाली.
दोन मिनिटं दादा, थोडं खाली वाक रे.
हे बरोबर आपण हे ऐका ना, तिथं जाऊन एक
तो टेहाणे बुरुज समोरची जी वाट जाते ना, इन्स्टावर तुम्ही बघितलं असेल सगळ्यात जास्त व्हायरल रील्स रतनगडच्या ज्या होतात, जिथं पाण्याचं टाक प्लस कडा आहे तो इथं आहे, धावतो तुम्हाला.
तिथं नाही वर का
हा, हेच ते. ही बघा दरी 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 वाट लग गई. अगं बाई, फोबिया फोबिया सगळा निघाली तर बघा वाकून.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, जय भवानी,
जय शिवाजी,
जय शिवाजी,
जय भवानी, महादेव
हर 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 हर
महादेव. व्हिडिओच ना बाई, ये देख. व्हिडिओ चालू आहे काय? चालायचं का?
हे काय अर्धा तास झाला रतनगड उतार झालोय. समोर दिसतोय तो रतनगडचा सुळका, जो तुम्ही रीलमध्ये बघितला असशील. ही कात्राबाई डोंगरावर चाललोय, इकडून वाट येते. सुळका बघा कसला दिसतोय जोरात.
म्हाताऱ्या चल.
राजा का चल. हे बघ दमली म्हातारी, दमली
म्हातारा दमला.
म्हातारी, दमली
म्हातारा दमला.
राजाक्का दमली.
तुझं नाव काय आहे?
राजाक्का
तुझं तुझं नाव?
राजाक्का चल.
तुझं नाव नीरज आहे.
नीरज फारच चालेल माझं.
काय काय काय
काही काही आहे.
मी आहे आता कात्राबाई डोंगरावर आणि कात्राबाई डोंगरावरून हा बघा समोर रतनगड.
होय ना? हा, डाको बोलाच.
डाकोवाला.
करे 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 डाको बोलाच.
हा ना तुम्ही.
हा बास.
त्याच्यात जरा आहे ना
हा हा हा.
अशा असे खायची होय.
साखर टाकून खायची. त्याला दुधात नाही खायचं, दुधात टाकून.
ती जर अजून आटवली ना तर अजून भारी लागते.
माझा एक मित्र होता, त्याची डेअरी आहे नाही का दुधाची.
बस बस बस.
तो काय करायचा, डे डेअरीत दूध बीध आलं ना त्याच्यावरती साई काढायचा आणि विकायचा. बेसळचं मध्ये टाकला गुतून.
कोण खाणार? तू खाणार आहे?
तुझी मागे साई.
उडी नाही खाणार रे बाबा.
मी तेच म्हणतोय म्हणून ते विचारलं मी तुला. मी ह्यातल्या डायरेक्ट दुधात टाकणार होतो, दुधात मिक्स केली ना छान लागते.
चमचा नाही आणला मी.
अहो इकडे लई आहे. आम्ही ना अकोल्याचा मित्र आहे माझा नाही का, आणि कळसुबाई येत होता, त्याला केला फोन. त्याला मग आम्हाला हे विचारायचं होतं येतोय का नाही तो म्हणून. त्याला फोन केला, तो म्हणला अरे इकडे लय वाघ बीग सोडलेले म्हणला, जरा आले ना जपून या म्हणला, रात्रीचं कुठं थांबूच नका. आम्ही काही थांबलो नाही, आम्ही आपल्या मुसकी कुठं घर बिर दिसून तेच थांबलो.
माणसाला नाही सहसा काय करत, म्हणजे हे पटे नाही, हे नाही काय करत.
इकडे नाही काय असतं माहिती का? जुन्नर
रात्री नाही धरलं नाही काल परवा
जुन्नर झालं इकडं.
तुमचं तुम तुमचं वासरू धरलं?
झालं, ह्या पट्ट्यात ती काय करतात इकडच्या गावात आता समजा जनावर वगैरे खाली धुमाकूळ घातला, इकडून पकडायची दुसरी
हा. काय कुंपण वगैरे नाही का गायांना?
परत दुसरीकडे नेऊन सोडायचे असं असते ते. अभयारण्य
तरी पण नुकसान आहे की रे. आता चांगली एखादी गाय, दुधाची गाय पकडली किंवा काय तर झालं तर
हा पकडते ना, पकडते.
त्याला विलाज नाही ना दुसरं काय.
पकडते.
गव्हर्नमेंट कडनं काय तर मिळत असेल.
नाही.
काय घंटा देते त्याची आहे डोकर.
गव्हर्नमेंट काय मिळणार जेव्हा माणूस फाडी
आला गव्हर्नमेंट मध्ये असेल, तुम्ही कशा गेला तिकडे म्हणणार.
मालकीमध्ये जर खाला ना,
माणूस जर खाला ना मग त्याला काय होतं पैसे?
हा.
मालकीमध्ये खाला ना जनावर, मग ते भेटते बरोबर. माझे फारेस्ट नाही.
जनावरांची
फॉरेस्ट आले म्हणतात मग तुम्हाला कोणा रास आणला फॉरेस्ट?
हा, वरती जायला कोण.
फारेस्टवाली सरपंच नाही तोडून देते कोणाला.
हम्म.
बांबूच्या चिवाट्या वगैरे बक्कळ आणत असेल तरी. कसं डोळं चमकते ते यायला. गरम गरम दूध ज्या आजोबांनी दिलं त्यांच्या गाया आहेत त्या. पन्नास साठ गाया आहेत त्या, त्यातल्या दहा बारा दुधाच्या आहेत त्या. मामा नाव सांगा तुमचं काय?
विठ्ठल बारामध्ये.
विठ्ठल बारामते. गाव कोणतं?
धामणवर.
धामणवर. शेळ्या पण आहेत म्हणा. ही आत बांधल्यात काय वासर? दांडा राव पसार आहे तुमचा महाराणी. दुधाबद्दल धन्यवाद.
आता नाही ऐकत.
जरासं फोडा ना ते कडेला घेऊन.
आता तर
त्यांनी कुस करती.
हात घालून गाठी पडा त्या सगळ्या.
कशा लागतील गाठी गत?
आता हाडं फोडताना काय वाटत नाही.
हा महत्वाचा मुद्दा.
अहो मी नाव टाकते, नाव टाकते. संपला विषय, आता काय करायचं?
हाय बटाटा उद्या, उद्या हाय बटाटा, उद्या बटाटा आहे.
आता बटाटा चुकून
आता आणलाय बटाटा वळवळ ते पण बुके.
नाही, उद्या वाटाणे मिक्स थोडाफार. पातळ झालाय ना.
नुसता वाटाणा.
बटाटा कच्चा होता.
हा, सगळं रेमिक्सच आहे.
ए, लोणचं कुठे आहे?
हा, लेवल लावा म्हणजे नीट सांडाय नको इकडं तिकडं बाहेर.
बारीक विकायचं होतं मला बारीक. बापरे, खाऊन नाही बघितला अहो, श्लोक घ्यायचा अजून हो. श्लोक घ्यायचा, श्लोक खाऊ नका.
हा श्लोक जमतंय का?
मला लिंबूला मॅन. ए अरे, लोणचं कुठे? श्लोक घ्यायचा का नाही तुम्हाला?